मोरांबा या मालिकेच्या तीन फेब्रुवारीच्या भागामध्ये अक्षय आता त्या भूषणला सांगत असतो, काय रे कोण आहे हा गोट्याभाई? यावरती भूषण सांगतो, काय सांगू, हा गोट्याभाई कुणाच्याही घरात घुसतो आणि काहीही करू शकतो, हं तू जरा सांभाळून राहा. यावरती आता मात्र इकडे अक्षय म्हणतो, काय बोलतोयस तू, मग हे मला आधी सांगायचं ना, घरी रमा एकटी आहे. असं म्हणत अक्षय आता इकडे लगेच घरी जायला निघतो. त्यावेळेला गोट्याभाई म्हणतो, ए भूषा चल की पटकन गाडी काढ. आणि तो भूषणला घेऊन आता मात्र ताबडतोब रमाच्या घरी जायला निघतो. रमाच्या घरी जायला निघाल्यावरती मग आता इकडे ऑलरेडी आरती आपल्या रूममध्ये आपले सगळे पेपर काढून बसलेली असते. आरती ज्या वेळेला रूममध्ये बसते त्यावेळेला आरतीला तिचे तिसऱ्या महिन्याचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट दिसत नसतात. मग मात्र आरती थोडीशी पॅनिक होते आणि ती विचार करते, नक्की काय आहे हे, माझे तिसऱ्या महिन्याचे प्रेग्नन्सीचे आणि नेमके आपले तिसऱ्या ते चौथ्या महिन्याच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट कुठे गेले, म्हणून आता आरतीला धक्काच बसतो. आरती आता लगेचच इकडे अभिला म्हणते, माझे ना तिसऱ्या चौथ्या महिन्याचे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट नाही आहेत. तोपर्यंत इकडे आता विचार करते रेवा, जर का हिला रिपोर्ट नाही मिळाले तर माझं काही खरं नाही, हिला माझ्यावरती ऑलरेडी संशय आहे, आता तर तिचा संशय पक्काच होईल, आता मला काहीतरी करायला पाहिजे. असा विचार करत रेवा आता ते रिपोर्ट तिच्याकडे जे असतात चोरलेले ते घेऊन आत येते. इकडे रमा छानपैकी ब्लॅक कॉफी करून आता त्या ताईंना देते. त्या ताई म्हणतात, खरंच रमा ब्लॅक कॉफी खूप छान आहे हां, आणि तुझ्या ह्या कामाचे दोनशे रुपये झाले बरं, हे घे पैसे. असं म्हणत त्या ताई रमाला दोनशे रुपये देतात आणि सगळे कामाचं सामान घेऊन त्या निघत असतात. रमा म्हणते, खरंच ताई उद्यासुद्धा मला असंच काम मिळालं तर बरं होईल, पटकन काम मिळालं तर काहीतरी जेवणा खावण्याची सोय करता येईल. असं म्हणत रमा त्या ताईंचे आभार मानत असते. तितक्यातच तिकडे आता गोट्याभाई येतो आणि काय गं चिमणे, तू इथं काय करतेस, आणि काय गं तूच इथं नवीन भाडे करू का, तुमचं काय चाललंय, मला लवकरात लवकर भाडं देणार कोण, असं म्हणत आता मात्र गोट्याभाई भाडं मागायला येतो. त्यावेळेला मात्र चिमणी सांगते, ते दोन दिवसामध्ये आत्ताच इथे आलेत ना, थोडा त्यांना टाईम द्या, मग ते भाडं देतील. गोट्याभाई म्हणतात, तू कशाला त्यांची वकिली करतेस, त्यांना कळू दे, माझं दहा हजार रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये भाडं, पंधरा हजार रुपये माझे टाका. रमा सांगते, थोडा वेळ द्या ना, मी तुम्हाला दोन आठवड्यामध्ये सगळं देईन. यावरती गोट्याभाई चिडतो आणि आठवड्याचा पण वेळ मिळणार नाही, लगेच पैसे टाक. रमा सांगते, कसे काय पैसे टाकणार? गोट्याभाई म्हणतो, मला माहीत नाही, दोन दिवसात द्या. तोपर्यंत अक्षय येतो, गोट्याभाई तुम्ही इकडे आलात. त्यावरती अक्षयला आता मात्र गोट्याभाई म्हणतो, मग काय तुमचं लग्न झालंय की नाही काय नाही मला खरंच काय माहीत नाही आहे, आणि त्याच्यामध्ये आता तुम्ही इथे येऊन राहताय, तुमची काय ओळख पाळख काही माहीत नसताना तुम्हाला इथे ठेवलंय, एकतर मला लवकरात लवकर पैसे मिळाले पाहिजेत. असं म्हणत गोट्याभाई पैशासाठी तकादा लावतो. अक्षय म्हणतो, इतक्या लवकर आम्ही पैसे कसे देणार, आम्ही पैशाची तजवीज करण्याचा प्रयत्न करतो, पण गोट्याभाई तुम्ही ना थोडा वेळ द्या. गोट्याभाई ऐकायला तयार नसतो. दोन दिवसामध्ये पंधरा हजार रुपये कुठून जमवायचे, अक्षय आणि रमासमोर खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. गोट्याभाई म्हणतो, एकतर ह्या चाळीमध्ये माझी सगळीकडे जागा आहे, मी सगळीकडे भाडी वसूल करतो, त्यात तुम्ही अचानक नवीन आलात, तुम्हाला माहीत नाही आम्हाला की तुम्ही कोण आहात, तुमचं लग्न झाले की नाही, की तुम्ही पळून आलात, काही चुकीचं काम करून आला आहात का, असं म्हणत गोट्याभाई सांगतो की मला दोन दिवसात पैसे द्या. चिमणी सांगते ही खूप मोठी माणसं आहेत. गोट्याभाई ऐकायला तयार नसतो. तोपर्यंत इकडे आता रेवा ते रिपोर्ट घेऊन येते आणि ते रिपोर्ट आरतीच्या हातात देते. आरती म्हणते रेवा हे रिपोर्ट तुझ्याकडे कसे आले? यावरती रेवा सांगते अगं हे रिपोर्ट बाल्कनीत पडले होते, बाल्कनीत. यावरती आरती म्हणते बाल्कनीमध्ये? पण मी तर बाल्कनीत कधी गेलेच नव्हते रिपोर्ट पडायला. आरती म्हणते अगं मग बाल्कनीत रिपोर्ट कसे काय गेले? रेवा सांगते अगं तुझ्या लक्षात नसेल, तू न बाल्कनीत नाही म्हणजे ना मला पॅसेजमध्ये मिळाले. अभि म्हणतो काय ग रेवा, नक्की बाल्कनीत मिळाले पॅसेजमध्ये मिळाले? आरती म्हणते हो खरंच ना, तू आत्ता म्हटलीस की बाल्कनीत मिळाले, आत्ता म्हणते पॅसेजमध्ये मिळाले, नक्की काय खरं काय खोटं असं म्हणत दोघांनाही रेवावरती संशय येतो. रेवा चांगलीच या गोष्टीमध्ये अडकते आणि विचार करते अरे देवा काय बोलून गेले मी हे सगळं, म्हणजे आता या दोघांना कसं काय समजावू. आणि रेवा सांगायला लागते नाही तसं नाही, हल्ली मी काय बोलते मलाच माझं कळत नाहीये. यावरती रे आरतीला मात्र संशय ऑलरेडी रेवावरती आलेलाच असतो आणि आता ती संशयानेच पाहत असते. अभि म्हणतो होतं असं म्हणजे लक्षात नाही राहत, आरती पण प्रेग्नंट असल्यापासून तिचा पण बऱ्याच गोष्टीमध्ये जमलिंग होतं असं म्हणत आता मात्र अभि म्हणतो आरती तू सगळं हे आवरून घे, बाकीचं मी उचलतो. पण आरतीच्या डोक्यात संशयाचा किडा मात्र वळवळत असतो की रेवाचं काहीतरी झोलझाल आहे असं म्हणत ती विचार करते. तोपर्यंत अक्षय म्हणत असतो दोन दिवसामध्ये पंधरा हजार कसे द्यायचे, मला तर काही करता सुद्धा येत नाही, ना मला लाकूड काम करता येत, ना मला लोखंडाचं काम करता येत, मला कोणतंही काम करता येत नाही. जगामध्ये इतकी मेहनत करणारी लोकं आहेत पण मला मात्र काही जमत नाही. रमा म्हणते असं कसं, तुम्हाला काही जमत नाही असं कसं म्हणताय, तुमच्या इतका शार्प कांदा कुणीच कापू शकत नाहीये, म्हणजे तुम्ही अगदी गाडीवरती लोकं कापतात ना तसा कांदा कापतात. अक्षय म्हणतो मग काय गाडी टाकू का? रमा म्हणते वेळ पडली तर तुम्हाला गाडीसुद्धा टाकण्याची वेळ येईल. यावरती अक्षय म्हणतो काय? रमा म्हणते हो. आणि रमा म्हणते मला तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे असं म्हणत दोनशे रुपये मिळालेल्या कामाचे पैसे रमा अक्षयला दाखवते. अक्षय म्हणतो हे काय, तुझ्या हाताला काय लागलं? अक्षय ते दोनशे रुपयाची नोट पाहतच नाही, तिच्या हाताला लागलेलं पाहतो. रमा म्हणते मी दाखवते काय, तुम्ही बघताय काय? अक्षय म्हणतो ते काही मला माहीत नाही, तुझ्या हाताला काय लागलं ते सांग. रमा सांगते अहो आधी दोनशे रुपये मिळाले ते तरी बघा. अक्षय म्हणतो अगं पण हाताला काय लागलं? रमा सांगते अहो तेच काम करताना माझ्या हाताला लागलेलं आहे. अक्षय म्हणतो काय, आणि तुला लगेचच पैसे कोणी दिले कामाचे? रमा सांगते ही छोटी मोठी कामं असतात ना तर या कामाचे पैसे लगेचच मिळतात, महिनाभरासाठी त्याची वाट पाहायला लागत नाही. हे बघा मी ना पेनामध्ये रिफिल भरली, या पेनामध्ये रिफिल भरायची सगळं सेट करायचं, पन्नास पेनांचे पन्नास रुपये. आणि आता टिकल्यांची पॉकेटं, म्हणजे हे सगळं वेगवेगळं असतं ना, तर टिकल्यांची पॉकेटं ती स्टॅपल करायची, ती चांगली पॅक करायची, असे पन्नास पॉकेटांचे पंचवीस रुपये. असं मी आज दोनशे रुपयाचं काम केलं. त्या आपल्या वॉचमन काकांची बायको आहे ना, त्या ताईंनी मला हे काम आणून दिलं होतं. अक्षय म्हणतो, रमा अगं तू किती ग्रेट आहेस, म्हणजे तुला दरवेळेला कसं काय हे सगळं सुचतं. रमा तुझं किती कौतुक करावं ना तितकं कमीच आहे. रमा म्हणते, जर आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल ना तर आपल्याला काम मात्र नक्कीच मिळतं, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही आता ठीक होणार आहे. अक्षय म्हणतो, हो गं, पण पंधरा हजार रुपयाचं काय? रमा म्हणते, त्या पंधरा हजार रुपयाचं सुद्धा व्यवस्थित सगळं होईल, त्याची सुद्धा तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत रमा आता अक्षयला समजवत असते. अक्षय मात्र पंधरा हजार कसे कमवायचे काहीतरी करायला पाहिजे, आणि रमा तू खरंच खूप ग्रेट आहेस ग, म्हणजे कुठच्याही परिस्थितीमध्ये तुला सगळं सगळं व्यवस्थित जमतं, असं म्हणत रमाचं कौतुक करत असतो. मात्र आता रमा आणि अक्षयच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो की या सगळ्यामध्ये पंधरा हजार रुपये कुठून आणायचे. अक्षय म्हणतो, मी भूषणसोबत बोलतो आणि मग ठरवतो की पैशाचं काय करायचं ते. असं म्हणत अक्षय आता भूषणसोबत बोलण्यासाठी बाहेर पडतो आणि भूषणला म्हणतो, काहीही करून मला न पंधरा हजार रुपये हवे. भूषण विचार करायला लागतो. तोपर्यंत आई आजी आपल्या मैत्रिणींना सांगत असतात, हे बघ म्हणजे ना माझी सून आणि मुलगा म्हणजे नातसून आणि नातवाचा माझा डिवोर्स झालाय, त्याचं दुसरं लग्न करायचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर किटी पार्टीला या, त्याच किटी पार्टीला मी माझ्या नवीन सुनेची तुम्हाला ओळख करून देईन. असं म्हणत आई आजी मैत्रिणींना बोलवतात आणि मग रेवाला सांगतात, हे बघ मी माझ्या मैत्रिणींना बोलवले, माझ्या मैत्रिणींसमोर जर का तू अशी वेड्यासारखी काहीतरी वागलीस ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे, वेड्यासारखं काहीतरी वागू नकोस, वेड्यासारखं करू नकोस, नी नीट रिप्रेझेंट त्यांच्यासमोर हो. यावरती रेवा सांगते हो. आणि इकडे तोपर्यंत अक्षय सांगत असतो, भूषण अरे पंधरा हजार एका दिवसात कसे मिळतील? भूषण म्हणतो, मी काही पैशाची व्यवस्था करू का? अक्षय म्हणतो, मला असे पैसे नको आहेत, मला माझ्या हिमतीवरती पैसे कमवायचे आहेत. भूषण बोल ना, काही काम आहे का? भूषण म्हणतो, एका दिवसात पंधरा हजार मिळतील असं काम आहे खरं. यावरती अक्षय म्हणतो, काय काम आहे? आता भूषण जे काम सांगतो ते करायला अक्षय तयार होतो आणि या कामामुळे त्याला पंधरा हजार मिळणार असतात, म्हणजे ते काम नक्कीच चांगलं नसतं. इकडे तोपर्यंत रमासुद्धा वॉचमनला आणि त्याच्या बायकोला मला काहीतरी काम हवे असं सांगितलं असता तो म्हणतो, ते काम आहे ना. यावरती आता त्या ताई म्हणतात, ते काम कसं करतील रमाताई? रमा म्हणते, कोणतं काम बोला की. वॉचमन म्हणतो, अहो तुमच्याच घरी एक किटी पार्टी आहे, तिथे कामाला एक बाई हवे, दहा हजार रुपये पगार, म्हणजे तिथे जेवण करायचं, पडलेली भांडी घासायची, सर्व करायचं, हे सगळं, पण ते काम तुम्ही कसं कराल? रमा म्हणते, काम कोणतंही लहान किंवा मोठं नसतं, मी ते काम करेन. यावरती वॉचमन म्हणतो, पण ते काम करण्यासाठी तुम्हाला त्या घरात जाऊन लागेल ना, ओळखतील ना ती लोकं. रमा म्हणते, काहीही झालं तरी काम हे काम असतं, मला जर काम करून त्या घरामध्ये दहा हजार मिळून मला हे रूम माझी न जाण्यापासून थांबवता येत असेल तर मी ते पण काम करायला तयार आहे. ही रूम मला हवे, नाहीतर आम्ही रस्त्यावरती येऊ, रस्त्यावरती राहण्यासाठी आमच्याकडे छप्पर नसेल तर काय उपयोग आहे. असं म्हणत रमा आता मुकादमांच्या घरी किटी पार्टीमध्ये काम करून दहा हजार रुपये मिळवायला तयार होते आणि वॉचमन काकांना तसं कळवायला सांगते. आता तिच्या डोक्यात प्लॅनिंग चालू असतं की कसं जायचं, काय जायचं, तोंड लपवून काम कसं करायचं.
तोपर्यंत अक्षय आणि रमा आता मात्र एक जोडी कपडे विकत आणतात आणि आता रमा सांगत असते काहीही करून आपल्याला पंधरा हजार मिळायला पाहिजेत, मला काम करायला पाहिजे. पण रमा मुकादमांकडे काम करणार हे सांगत नाही आणि अक्षय मात्र आता इल्लिगल काम करत असतो आणि त्या इल्लिगल कामाचा मास्टर माइंड असतो तो म्हणजे आता शशिकांत. शशिकांतला कसलं तरी पार्सल पोहोचवायचं असतं. अक्षय शशिकांतला पाहतो, मग आपल्या डोक्यावरती फडकं घेतो आणि शशिकांत म्हणतो आणलास का माल? अक्षय म्हणतो हो. मग अक्षय माल देतो आणि तिकडून निघतो. शशिकांत म्हणतो जिगर लागतं जिगर हे काम करायला. मग घरी आल्यावरती अक्षय भूषणला म्हणतो कसलं पॅकेट होतं ते, कसलं काम करायचं होतं? आता मात्र ते काहीतरी चुकीचं काम असतं जे शशिकांत करत असतो. शशिकांतच्या चुकीच्या कामाची अक्षयला बरोबर समज आलेली असते. आता अक्षय शशिकांतला कसा अडकवणार पाहणं फारच रंजक ठरणार.